अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यावरून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपवर जोरदार निशाणा साधलाय. एकीकडे मोदी अब की बार चारसो पार म्हणतायत, मात्र राज्यात चाळीशीही पार होत नसल्यानं फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. काँग्रेसमुक्त भारत नव्हे काँग्रेसव्याप्त भाजप अशी स्थिती आहे असा टोलाही त्यांनी लगावलाय. तर अशोक चव्हाण कालपर्यंत जागा वाटपात हिरीरीनं भाग घेत होते, मग अचानक काय झालं? चव्हाणांना राज्यसभा उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा सुरू असल्याचंही ठाकरेंनी सांगितलं.
तुम्ही चारशे पार काय चाळीस पार पण नाही होणार आहात. म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेतायत, इकडे अशोक चव्हाणांना घेतायत, अजितदादाला घेतायत, मिंदेला घेतलं. हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती. आणि भाडोत्री सगळी लोक घेतायत, बाजारबुणगे घेतायत आणि भाजपासाठी जे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवतायत. काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता? काँग्रेस मुक्त भारत, बरोबर ना? आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेतायत की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची परिस्थिती झालेली आहे. ती मला अशोकरावांचं सुद्धा आश्चर्य वाटतंय. काल परवापर्यंत जागा वाटपामध्ये हिरारीने भाग घेत होते. ही जागा आम्हाला, ही जागा तुम्हाला, ती ही पण पाहिजे, ती पण पाहिजे, ही आम्हाला, ती नको, ह्यांना, हे सगळं ते करत होते. आणि आज असे अचानक असं काय घडलं की अशोकराव तिकडे जातात, त्यांना मला असं वाटतं राज्यसभेची आता जागा देत आहेत.